शरद पवारांच्या मुशीत घडलेले पण दादांना साथ देणारे नेते आता दादांनाच जड चाललेत का? प्रफुल्ल पटेलांचं दादांशी पटेनं झालंय का? प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, संग्राम जगताप या सगळ्यांच्या बाबतीत असंच काहीसं होतंय का? नागपुरात असं काय घडलं की पदाधिकारी संतप्त झाले आणि त्यांनी थेट गोंदियाला जात प्रफुल्ल पटेल यांची भेट घेतली? राष्ट्रवादीत नेमकं काय होतंय? चला या संदर्भातच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट To Cut मध्ये आपलं स्वागत. आता सुरुवातीला घटना काय घडली आहे हे मी तुम्हाला सांगते आणि मग आपण विश्लेषणावर येऊया. तर बघा, नागपूर शहराच्या विकासासाठी दोन विकास यंत्रणा कार्यरत आहेत. एक महानगरपालिका आणि दुसरी दुसरी नागपूर सुधार प्रन्यास. अर्थात ही विकास प्राधिकरणासारखी संस्था आहे जी शहराच्या नियोजनबद्ध विकासासाठी मोठ्या प्रकल्पाची आखणी आणि अंमलबजावणी करते. यासाठी एक विश्वस्त मंडळी मंडळांची नेमणूक केली जाते आणि या मंडळात दहा विश्वस्त असतात आणि या विश्वस्त समितीच्या मध्ये आमदारांमधून एक आणि सामाजिक क्षेत्रातून दोन असे एकूण दहा विश्वस्त नेमण्याची तरतूद या कायद्यात असते. आता बघा, विधानसभा सदस्य म्हणून भाजपचे आमदार कृष्णा खोपडे यांची नियुक्ती झाली आहे, त्यामुळे आमदारांचा कोटा संपुष्टात आलाय. आता हे जे काही विश्वस्त असतात त्यांची नियुक्ती राज्य शासनाच्या माध्यमातून केली जाते. या नियुक्त्या राजकीय असतात आणि सामाजिक क्षेत्रातून शिवसेनेचे संदीप इटकेलवार यांची नियुक्ती करण्यात आली आणि एक जागा आता रिक्त आहे. आता ही जी एक जागा होती ना ती राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याची आहे, त्यामुळे इथं कोणाची नेमणूक करायची हे राष्ट्रवादी अजित पवार गटाला हा निर्णय घ्यायचा होता. आता या ठिकाणी झालं असं की या सगळ्यात स्थानिक नेत्यांना पक्ष संधी देईल अशी अपेक्षा होती, अर्थात नागपुरातील नेत्यांना. पण अजित पवार गटाची नागपुरात अजिबात ताकद नाही आहे, कारण एकही आमदार आणि राष्ट्रवादीचा एकही आमदार किंवा नगरसेवक नागपूरमध्ये नाहीये. त्यामुळे विश्वस्त पद कोणाला मिळणार, कोणाला द्यायचं हा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. आणि मग अमरावतीचे आमदार सुलभा खोडके यांना, म्हणजे अमरावतीच्या आमदारांना नागपूरच्या विश्वस्त पदाची शिफारस करण्यात आली. जबाबदारी अजून देण्यात आलेली नाहीये, नावावर शिक्कामोर्तब झालेला नाहीये, पण त्या नावाची शिफारस करण्यात आली, म्हणजे अमरावतीचे आमदार आणि नागपूरमध्ये. तर मग यावरूनच काय झालं तर नागपूरमध्ये असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आणि यावेळी असाही दावा करण्यात आला की नागपूर प्रन्यास ऍक्टनुसार विश्वस्त म्हणून जिल्ह्यातीलच विश्वस्त नेमावा लागतो, त्यामुळे आमदार सुलभा खोडके यांची जबाबदारी किंवा नियुक्ती बेकायदेशीर आहे. तसेच अमरावतीच्या लोकप्रतिनिधीला नागपूरच्या माती मारू नये अशा तक्रारी देखील सुरू झाल्या. आता बघा, सतरा ऑक्टोबर रोजी पक्षाच्या नागपूरमधील कार्यकर्त्यांमध्ये असंतोष उफाळून आला, पदाधिकारी संतप्त झाले आणि मग शुक्रवारी सगळ्यांनीच गोंदियाकडे धाव घेतली आणि जी आपली नाराजी होती, ज्यामुळे ते नाराज झाले, ही नाराजी राष्ट्रवादीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या कानावर घातली. महत्वाचं आणि धक्कादायक म्हणजे काय, तर या नियुक्त्यांची कल्पना आपल्याला नसल्याचं यावेळी प्रफुल्ल पटेल यांनी स्पष्ट केलंय आणि ही नाराजी त्यांनी व्यक्त केली. आता बघा, ही जी नियुक्ती आहे ती अजित पवारांनी केल्याचं सांगण्यात येते. जर त्यांनी केली नाही तर मग केली कोण, हा देखील मोठा प्रश्न आहे. आणि बघा, अगदी दोन ते तीन आठवड्यांपूर्वी नागपूरमध्ये राष्ट्रवादीचं चिंतन शिबिर पार पडलं होतं, जेव्हा अ, प्रफुल्ल पटेलांनी अनेकांची कानउघडणी केली होती, जसं की पालकमंत्री विदर्भाची भेट देत नाहीत असं वगैरे त्यांनी सांगितलं होतं. आता नियुक्तावरूनही, ह्या ज्या नियुक्ता होतात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात, त्यावरून देखील त्यांनी उघड उघड नाराजी व्यक्त केली होती. यावेळी प्रफुल्ल पटेल अजित पवार मंचावरच असताना म्हणाले होते, ज्याला गावात कोणी ओळखत नाही ते मुंबईचे नियुक्तीचे पत्र घेऊन मिरवतो. काही लोक गावात कमी मुंबईत जास्त दिसतात. अशा नियुक्तामुळे प्रामाणिक काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचं खच्चीकरण होतोय. बोगस माणसांना नियुक्ती कोण देतो असा सवाल उपस्थित करून यापुढे अशा नियुक्त्या खपवून घेणार नाही असा धमकीवजा इशाराही प्रफुल्ल पटेल यांनी दिला. एवढं होऊन पण सुलभा खोडके यांची नियुक्ती करण्यात आली. खरं तर विदर्भाची जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेसची जी काही ती प्रफुल्ल पटेल यांना देण्यात आली आहे. विदर्भातील ते महत्वाचे नेते आहेत आणि त्यांना डावलून नियुक्त होत आहेत असं ते म्हणतात. सुलभा खोडके यांची नियुक्ती पण अशीच झाली आहे आणि यावरच त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. म्हणजे पुन्हा एकदा असं झाल्याने शिफारस करताना किंवा एखाद्या व्यक्तीचं नाव विचारात घेत असताना पटेल यांना ते विदर्भाचे गोंदियाचे महत्वाचे नेते असून विश्वासात घेतलं जात नाही हे स्पष्ट झाल्यानंतर आता पटेल यावर काय करतील हे पाहावं लागणार आहे. मग आता पटेलांना विचारून यापुढे निर्णय घ्यायचेत का? कारण चिंतन शिबिरात देखील त्यांनी खूप लोकांना अ, समजावलं किंवा दरडावलं असं आपण म्हणू शकतो. तर मग प्रत्येक आता जे निर्णय आहेत ते अजित पवारांनी किंवा राष्ट्रवादीमध्ये पटेलांना विचारून घ्यायचे का? त्यांना असं वाटतंय का? कारण बघा, प्रफुल्ल पटेल हे राष्ट्रीय पातळीवरचे नेते आहेत आणि त्यांचं राजकारणही तसं राहिलं हे विसरून चालणार नाही. प्रफुल्ल पटेल यांच्या जीवन प्रवासात राजकारणाचे संस्कार लहानपणापासूनच रुजले होते. त्यांचे वडील मनोहर भाऊ पटेल हे मोठे उद्योजक आणि प्रभावशाली नेते होते. ते इंदिरा गांधी, मोरारजी देसाई आणि बाबूभाई पटेल यांच्या जवळचे सहकारी होते. याशिवाय ते गोंदीया मतदारसंघातून काँग्रेसचे आमदारही राहिले होते. वडिलांचं निधन झालं तेव्हा प्रफुल्ल पटेल फक्त तेरा वर्षाचे होते. पुढे शरद पवार यांचं मार्गदर्शन आणि आशीर्वाद मिळताच त्यांनी वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत राजकारणात प्रवेश केला. तरुण वयातच राजकारणात येत त्यांनी अठ्ठावीसाव्या वर्षी गोंदीया नगर परिषदेचं अध्यक्षपद मिळवलं. एकोणीसशे एक्क्याण्णव साली तेहतीसाव्या वर्षी पहिल्यांदाच लोकसभा निवडणूक जिंकली आणि त्यानंतर सलग तीन वेळा लोकसभेवर ते निवडून आले. दोन हजार नऊ मध्ये त्यांनी चौथ्यांदा विजय मिळवत केंद्र सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून जबाबदारी सांभाळली. त्यांना केंद्रीय नागरी उड्डयन मंत्रीपद देण्यात आलं होतं. प्रफुल्ल पटेल यांनी दोनदा दोन हजार आणि दोन हजार सहा मध्ये महाराष्ट्रातून राज्यसभेसाठी निवड झाली होती. तसेच दोन हजार बावीस मध्येही ते राज्यसभेवर निवडून आले. अशा प्रकारे त्यांनी स्थानिक पातळीपासून ते राष्ट्रीय पातळीपर्यंतचा राजकीय प्रवास यशस्वीरित्या पार केला.
तसेच प्रफुल्ल पटेल यांचे राष्ट्रीय पातळीवरचे संबंध खूप खास आणि महत्वाचे आहेत. याचं कारण म्हणजे उद्योगपती म्हणून लाभलेला वारसा, तसेच अमित शहा आणि नरेंद्र मोदींना ते थेट भेटतात असंही सांगितलं जातं. याशिवाय शरद पवारांच्या राष्ट्रीय पातळीवरच्या राजकारणात एकोणीसशे नव्वदच्या किंवा नव्याण्णव पासूनचं जे जो काळ होता तिथपासून प्रफुल्ल पटेल शरद पवारांसोबत आहेत, ज्यांनी राष्ट्रीय पातळीवरचं राजकारण स्थिरावलं होतं किंवा असं म्हणता येईल की राष्ट्रवादी काँग्रेसला त्यावेळी साथ दिली होती. त्यामुळे प्रफुल्ल पटेल यांचं केंद्रीय पातळीवर देखील तेवढीच ओळख आहे. मग म्हणून आता त्यांना असं वाटतंय का की महाराष्ट्रातील जे जे निर्णय आहेत किंवा महत्वाचे जे विदर्भाचे निर्णय आहेत ते तरी त्यांना विचारून घेतले जावेत. त्यामुळे आता अजित पवारांना ते देखील जड जाऊ शकतात का? कारण दादांचं कुठल्याच नेत्यांशी पटन झालंय असं आपण आता यावरून म्हणू शकतो. कारण प्रफुल्ल पटेल यांचं मत विचारलं गेलं नाही असं ते म्हणतायत आणि म्हणूनच आता असे नेते पवारांना जड जात आहेत का? कारण बघा, एकीकडं संग्राम जगताप आहेत ज्यांना अजित पवार समजवतायत विधानं करू नयेत म्हणून, जे अलीकडं हिंदुत्ववादी प्रखर हिंदुत्ववादी भूमिका घेतात, सांगून देखील संग्राम जगताप ऐकत नाही आहेत, त्यांची रोज रोज विधानं येतात. छगन भुजबळांना गेल्या दीड ते दोन वर्षात अजित पवार समजवतायत समजवतायत की जातीयवादक विधानं करू नका किंवा काहीही बोलू नका, मात्र छगन भुजबळ ऐकतायत असं तरी दिसत नाही. धनंजय मुंडे यांच्या बाबतीत काही वेगळं सांगायला नको. त्यामुळे कुठंतरी आता अजित पवारांना त्यांच्याच पक्षातील नेते जड जात आहेत का असं म्हणायला हे हे ही जी सगळी घटना घडतायत, या सगळ्या गोष्टी घडतायत त्या कारणीभूत ठरतायत असं तुम्हाला पण वाटतं का? आणि नागपूरचा जो हा प्रश्न निर्माण झालाय त्याच्या बाबतीत काय निर्णय घेतला जाईल, यात प्रफुल्ल पटेल कोणती महत्त्वाची भूमिका बजावतील असं तुम्हाला वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.